आपण नेहमीच वडापाव खातो, पण katvada ही स्पेशालिटी आहे, अगदी वेगळी पद्धत आणि अतिशय सुंदर, खायला अगदी मस्त असं. त्याच्यासोबत कट असतो आणि कटातून वडा खायचा असतो, सोबत पाव पण असतो. तर असा katvada बनवायचा कसा हे मी तुम्हाला अगदी मस्त सोप्या पद्धतीत सांगणार आहे. तर चला तर मग Shalini daughterला सबस्क्राईब करा. आपल्याला कट तयार करण्यासाठी एवढे मसाले लागणार आहेत: बडीशोप, शाही जिरे, साधे जिरे आणि खडे मसाले. ते तेलावर सर्व भाजून घ्यायचे आहेत. ह्याच्यात धणे वापरले तरी चालतात, माझ्याकडे पावडर आहे, मी पावडर वापरते. तर हे सर्व मसाले आपण छान फ्राय करून घ्यायचे, त्याच्यात तीळ घालायचे थोडेसे भाजले की, आणि सर्व मसाले भाजून घ्यायचे. तर आता मसाला आपला भाजून झाला आहे. गार करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते आहे आणि त्याच्यानंतर कांदा भाजून घ्यायचा आहे. तेल घातले मी, 2 कांदे उभे चिरून ते अगदी मस्त फ्राय करायचे आहेत. थोडेसे फ्राय झाले की आपल्याला त्याच्यात लसूण आणि आलं घालायचं आहे. तर आपल्याला जसं आवडतं त्याप्रमाणे घाला. मी 4-5 लसणीच्या पाकळ्याने आलं घातलं आहे. थोडंसं फ्राय झालं की याच्यात टोमॅटो, एक मोठा टोमॅटो मस्त चिरून घेतला आहे, तो घालून मी फ्राय करून घेतला आहे. आता मसाला मी अगदी बारीक पावडर बनवून ठेवते. पाणी घातलं तरी चालतं आहे, नाही घातलं तरी एकदम फाईन पेस्ट करून घ्या. तर तसाच मी वाटून पावडर करून ठेवलेली आहे. आता मी ते एका बाऊलमध्ये काढून घेते. त्याच्यानंतर आपल्याला खोबरं पण बारीक करून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मोठे तुकडे मी घेतलेत खोबऱ्याचे. आता ते मी त्याची पण पेस्ट करून ठेवते. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आता 3 प्रकारे पेस्ट आपण केलेत कट करण्यासाठी. तर आता आपण कट बनवूया. कटासाठी तेल घेतले, त्याच्यात थोडीशी मोहरी घातली, कढीपत्ता घातला आहे. फोडणी छान बसली की छान होतं. थोडंसं हिंग टाकले. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे. चांगल्या तेलावर छान परतून घ्यायचं. त्यात मी थोडंसं लोणी घातलेलं आहे चवीसाठी, म्हणजे टेस्ट अजून जरा वाढते. त्याच्यात कोथिंबीर घालते आणि मस्त आपण हलवून घेऊया. आता आपल्याला त्याच्यात लाल तिखट वापरायचं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर काळा मसाला करून ठेवलेला होता तो घालायचा आहे आणि थोडंसं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे कोणतेही मसाले करपणार नाहीत आणि छान शिजतील. त्याच्यानंतर खोबऱ्याची पेस्ट घालायची आहे आणि मस्त फिरवून घ्यायची आहे. अगदी छान फिरवून झाले की गरमच पाणी घालायचं कटाला, म्हणजे कट छान येतो आणि मस्त सांबार द्यायचं तयार होतं. आता झाकून आपण शिजवून घेऊया. त्याच्यानंतर वरून फोडणी घालते मी, त्याच्यात लसूण घातलेलं आहे तेलात, तेल गरम करून. त्याच्यानंतर लाल तिखट घातले मी, मस्त कट यावा म्हणून. त्याच्यात कोथिंबीर घालते आणि अगदी छान फोडणी बसली ना की सर्व पदार्थ छान होतात. आता आपल्याला ही फोडणी त्या कटात ओतून घ्यायचे आहे. हा कट तुम्ही मिसळसाठी वापरला तरी चालतो, एकदम मस्त कट आहे. करून बघा तुम्ही, तुम्हाला छान आवडेल आणि मस्त टेस्ट येते की नॉनव्हेजसुद्धा विसरेल अशा प्रकारे हा कट तयार झालेला आहे. आता आपण वडा करायचा आहे. वड्यासाठी मी 4 चमचे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात 1 चमचा तांदूळाची पिठी घेते, डाळीचं पीठ आहे हे चणा डाळीचं. त्यानंतर ओवा घालते मी, मस्त गरम तेल घालते 2 चमचे आणि मस्त हातानं हलवून घेते. त्याच्यानंतर गार पाणी थोडं थोडं घालून आपल्याला हे मस्त अगदी पेस्ट करून घ्यायचे आहे. वड्याला जशी करतात तशी. आता थोडंसं आपण सोडा पण घालायचा आहे याच्यात, ॲक्टिव्ह केले मी सोडा घालून. आणि त्याच्यानंतर मस्त पेस्ट बनवून घेते. कलर किती बदलला बघा. आता वड्याचं मी स्टफिंग करून ठेवलेलं होतं, ते काय मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. तर स्टफिंग तयार करून घ्या आणि वडा आपला तेलात फ्राय करून घ्या. अगदी मस्त वडा फ्राय करून घ्यायचा, दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचा. आणि Shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपला वडा छान झालेला आहे. माझ्या रेसिपी शेअर करायला विसरू नका. आता पण सर्विंग करायचं आहे. कट तयार आहे. एका प्लेटमध्ये मी कट घेते, त्याच्यात वडा घालायचा आहे आपल्याला. वरून थोडंसं फरसाण घालायचं म्हणजे छान दिसते, चव छान येते. आणि त्याच्यानंतर थोडासा कांदा.